गेले काय हे कामाले गण्याचे बाबा? त्याले म्हटलं 10 मिनिट थांबा तुम्ही, 10 मिनिटात देतो मी डब्बा बनवून. तर काय माहित गेले का काय. तर गण्या गेले काय रे बाबा?
झाला डबा?
हो झाला ना डब्बा. काय तुम्ही बी 10 मिनिट नाही थांबत. भाजी तर बनवलीच होती, फक्त पोळ्याच होते बनवायचे. हा पोळ्या बनवायला काय टाइम लागते काय? तुम्ही घाईच करता, मग अजून मलेच म्हणान का डब्बा नाही देत बांधून.
तसा नाही म्हणत मी, आज मले लवकर जायचं आहे कामाले. मले असं वाटलं का लागन बा डब्बा बनाले अर्धा एक घंटा, अजून थांबा लागन मले घरी, त्याच्यानं घाई करत होतो मी. आज लवकर जायचं आहे ना कामावर.
हा काय लवकर चालले तर लवकर यान मग संध्याकाळी.
नाही नाही, येवाले 8च वाजन ना, टाइम लागन आज घरी येवाले.
येवाले टाइम लागन का? लवकर चालले आणि येवाले टाइम लागन म्हणता, लय दूर चालले काय कामाले?
नाही नाही, दूरगीर नाही जा. तो भूपेश नाही काय माया मित्र, त्याचा वाढदिवस आहे आज. तर 4 वाजता सुट्टी घेईन आम्ही, मग केक वेक कट करू म्हणे आणि काही पार्टी देऊन राहिला तो आमच्या ग्रुपवाल्याले ग्रुपमध्ये. तर मग केक कट करन, काही चहा नाश्ता हे ते, तर येवाले 8 वाजन घरी येवाले.
हा काय तर जेवण करून यान काय मग संध्याकाळी तुम्ही? हा तसं सांगा मले, तुमच्यासाठी स्वयंपाक बनवा लागते नाही बनवा लागत, नाही तर मग तसाच राहते तो स्वयंपाक.
ठीक आहे ना, संध्याकाळी सांगतोच तुले 6-7 वाजता काय आहे तिकडे तर बनवा लागते नाही बनवा लागत. आता तू जेवण देते का चहा नाश्त्यावर भागवते? तरी म्हणा जास्त नाही खाणार, पार्टीत खाऊन राहतो तर भूक नाही लागत ना, मग अर्धी एक पोळी खाईन तर खाईन मी.
बरं ठीक आहे ना, एक वेळा फोन लावून सांगून दे जा संध्याकाळी.
ठीक आहे ना, लावतो तुले मी 6 वाजता फोन लावतोस.
हो लाव जा, घ्या मग डबा.
हो हो दे ना. येतो मग.
हो हो या. चाल गड्या, यायचा डबा झाला, आता घरच्यासाठी पोळ्या बनवून घेतो.
शांते, अ शांते, शांते.
काय झालं हो? काय म्हणता? घरात पाय नाही ठेवत तर शांते न शांते काय म्हणून राहिले मले?
अरे काही नाही, प्रकाश आहे घरी का गेला कामाले?
गेला ना तो, आता झाले 5 मिनिट गेला कामाले. तर काहून काय म्हणून राहिले त्याले आता?
अरे यार शिट, गेला नाही कामाले.
काय झालं ते तर सांगा, काय झालं?
अहो काही नाही, आज फवारा आहे ना वावरात, तर वावरात लाईन नाही आहे म्हटलं, मग आता विहिरीतून पाणी नाही काढा लागणार काय?
आज लाईन नाही आहे? लाईन तर राहते हो आज. हा लाईन तर राहते.
हो आज लाईन राहते, पण आज नाही आहे ना. गेलो होतो ना मी डीपीत लाईन पावाले, हा तिकूनच नाही आहे.
वावरात गेलो तर वावरात बी लाईन नाही आहे, डीपीत गेलो तर डीपीत बी लाईन नाही आहे, समोरूनच लाईन नाही आहे ना. हा लाईन राहिली असते तो पटकन मोटार चालू करून 5-10 मिनिटात तर ड्राम भरून जाते.
तर मग तुम्हालाही नाही समजत काय ड्रामा घेऊन जा आणि पाणी वाणी भरून ठेवा म्हणून? हा वेळेवर पाहिजे तुम्हाला. घ्या मग आता शेकून. हा आता फवारावाला माणूस येते तर रोजदार सांगा मग पाणी काढाले.
अरे रोजदार पाहून राहिलो मी, मला रोजदार काही भेटून नाही राहिला पाणी काढाले. तर मी काय म्हणतो, चाल ना मग, हा आपण दोघं जण पाणी काढून देऊ.
काय व पाणी काढणं होईन काय आपल्यानं? हा ड्रामा भरून ठेवा लागते ना, दोन दोन ड्रामा कसे काय भरान तुम्ही?
अरे काही नाही, विहिरीजवळ ड्रामा घेऊन चालतो मी बंडीत टाकून. हा विहिरीजवळ ड्रामा ठेवून देऊ अन भक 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 ड्रामा तर भरणं होते तिथच्या तिथं. ना आता पाणी काय लय खोल आहे काय, वरच आहे पाणी. हा काय म्हणते 2-3 हात तर दोरी लागते.
खरंच तुमच्या भरोश्यावर कोणते कामं सोडले तर ते बरोबर नाही करून ठेवत तुम्ही.
अरे तर आता लाईन नाही आहे तर मग काय करा? हा मी न सांगून ठेवलं काय वायर म्हणाले का लाईन बंद करून ठेव बा म्हणून इकडची. हा का आजच्या दिवस लाईन नको देऊ. आता सामोरूनच लाईन नाही आहे आणि आज फवारावाला येऊन राहिला तर मग पाणी तर काढून द्यास लागन ना, नाही तर राहू दे मग आजच्या दिवस फवारा. हा जेव्हा लाईन येईन तेव्हा मारून घेऊ मग. हा काय म्हणतं मग, फोन लावून सांगून देऊ काय त्याले का येऊ नको म्हणून? सांग मग शांते, येवाचाच आहे तो, घरून निघायचाच आहे. काय म्हणणं आहे तुझं, मना करून देऊ काय त्याले? हा का उद्या बोलावू?
राहू द्या आता, येऊन राहिला तर आज अन उद्या करून राहिले. हा आज अन उद्या कायले करता तुम्ही? पाण्या पावसाचं सांगता येते काय? कधी ऊन तपते न कधी पाणी येते. राहू द्या, येऊन राहिला तर येऊ द्या, मारून घेऊ आजच फवारा. काढू लागन मी पाणी. एक ड्राम मी भरन, एक ड्राम तुम्ही भरजा.
ठीक आहे ना, तेच म्हणून राहिलो मी बी, एक ड्राम मी भरन एक ड्राम तू भरजो, आणि लाईन गिन आली तर मग पास नाही लागत. चाल ना मग पटकन वावरात, डब्बा बांध, दोर बकेट घे अन चाल.
दोर बकेट तर वावरातच आहे ना?
वावरात आहे तर एकच आहे ना मग, आपण दोघं जण पाणी काढू तर दोन नाही पाहिजे काय मग? हा मी काढन ना तू थांबून राहशील काय? भक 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 काढा लागन ना पाणी. आणि ते फवारा मारायचं पंप आहे मोठं, हा त्यानं काय भक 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 तर फवारा मारून घेते तो.
कायच्यावर मारून राहिले फवारा? पराठीवर मारता का संत्रावर?
बगीचात बी मारून घेऊ ना, बगीचातलं याजच होते आणि पराठीवर याजच होते. भक भक मारते तो, 1-1.5 घंट्यात बगीचातलं मारून घेते आणि 3 घंटे लागन इकडे पराठीत.
तरी समजा पूर्ण दिवस तर लागन ना 5 वाजेपर्यंत.
हो हो, 5 वाजेपर्यंत आरामात होऊन जाते, होऊन जाते. चाल मग पटकन.
हो चला मग, जा तुम्ही बंडी जुता आणि ते ड्रामा टाकून घ्या दोन्ही मोठेवाले. हा तुम्ही चला, येतो मी तुमच्याच मागं.
बांध ना डब्बा बांध ना, चाल बंडीत बसून पैदल आल्यापेक्षा.
आण डब्बा बांधून थांबतो मी बाहेर.
बरं ठीक आहे, थांब जा.
हो हो, आता बैल आणाले, बंडी जुताले, हा ड्रामो ठेवाले टाईमच लागन ना. 15 मिनिट आहे माझ्याजवळ. हा तोपर्यंत तू बी ये डब्बा बांधून, वावरातच जेवण करू.
हो हो. झाल्या काय गड्या बबिताच्या पोळ्या? पोळ्या बनवत होती मग आणि झाल्या असं ना बनवून. घेऊन जातो डब्बा, वावरातच जेवण करन. बबिता झाल्या काय हो पोळ्या? हो आई झाल्या ना. बांध बरं डब्बा बांध, बाबासाठी बांध आणि मायासाठी बांध, वावरातच जेवण करण आम्ही. ठीक आहे नाही.
घे मग शांती, आता दोर बकेट घे आणि काढ मग म्हटलं भक भक पाणी.
काढतो ना, जमते मग आली आता, काढू लागतो ना पाणी. पहिले कायच्यावर फवारा मारता, बगीच्यात मारता का पराठीत मारता?
बगीच्यातच मारून घेऊ ना, बगीच्यात मारू आणि मग पराठी लय आहे तर पराठी तर होत राहते. बगीच्यात जास्त वेळ नाही लागत, 1.5 घंट्याचं काम आहे.
हो 2 घंटे लागन ना.
2 घंट्याचं काम आहे तर पहिले बगीच्यात मारून घेऊ फवारा आणि मग पराठीत होत राहते संध्याकाळपर्यंत.
ठीक आहे ना. बापरे किती हात दुखून राहिले.
जास्त खोल तर पाणी आहे नाही तरी दुखले काय हात.
अमाय तर दुखत नाही काय मग? हा पाणी ओढू ओढू पाणी ओढू ओढू एवढा मोठा ड्राम भरला ना मी.
हो तर मी नाही ड्राम भरला.
आला नाही का फवाऱ्यावाला? लवकर येतो म्हणे ना.
येऊन राहिला. काकाजी ठेवले ड्रामा भरून? अरे आला काय नित्या? हो काकाजी आलो. ड्रामा म्हटलं भरून ठेवले, दोन्ही ड्रामा भरून आहे. आज लाईन नाही आले का, आफत झाली थोडीशी, तरी टेन्शन नको घेऊ, आम्ही हाय लवकर लवकर पाणी काढून देतो. ठीक आहे ना काकाजी. रोजदार पाहत होतो पाणी काढाले, पण सगळे इकडे तिकडे लागले तर कोणी भेटतही नाही. त्याच्यानं म्हटलं मग मावशीले चाल बा तूच, तर घेऊन आलो मग. चांगलं झालं ना काकाजी मावशीले आणलं तर.
हो ना, मावशीशिवाय काम नाही होत ना, मावशीचं तर काम राहतेच कुठंही.
शांते आण ना दवाई कुठे ठेवली तर, खोपडीतच ठेवली काय?
हो खोपडीतच आहे ना.
घेऊन ये ना मग.
हो चला ना तुम्ही बी, तुम्ही पाहून घ्या कोणते औषध होय काय औषध होय. हा मले समजते काही एवढं
अरे यार तुले काय औषधी नाही समजत काय, कोणता फवारा कायच्यावर मारा लागते तर?
नाही ना. जे जे आहे ते पूर्ण घेऊन येऊ काय मग इकडे, सांगून द्या.
बरं राहू दे, चाल मीच येतो, मीच दाखवतो.
चला मग.
नित्या थांब म्हटलं मग इथं, हा 5 मिनिटात आणतो मी दवाई. हो काकाजी. पाणी वाणी प्यायचं असेल तर पिऊन घे ना. हो हो.
चांगला कापूस झाला पाहिजे बाई ह्या वर्षी, मस्त 30 क्विंटल
झाला पाहिजे ना शांती, झाला तर पाहिजे.
हो ना, दरवर्षी पैसे लावा पैसे लावा पैसेच लावणं चालू आहे, पण कापूस काही निघून नाही राहिला जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा.
पाहू ना आता.
काल आला होता संत्रवाला.
काय म्हणे मग?
काही नाही, गेला बगीचा पाहून तर म्हणे मिरुक बार मस्त आहे म्हणे ह्या वेळेस तुमच्या वावरात, तर विकास राहीन तर मले सांगा म्हणे, मीच घेईन म्हणे तुमचा बगीचा.
टाईम आहे म्हणा, आत्ताच विकून राहिलो काय आम्ही, आतापासून कायले विका?
हो मले म्हणे देता काय म्हणे, द्यायचं असेल तर आत्ताच देऊन द्या म्हणे. मी म्हटलं नाही, सध्या संत्र लहान लहान आहे म्हटलं, पाहू म्हटलं वेळेवर.
अहो आता असेच करन संत्रवाले, मले देता काय आणि मले देता काय. ह्या वर्षी बरोबर बगीचे नाही आहे ना, ह्या पाण्याच्या ना नुकसानच नुकसान आहे.
हो जिकडे पा तिकडे नुकसान काय नुकसानच आहे. तर ह्या वर्षी बगीचाले मस्त भाव राहणार आहे, आपण विकू ना 10 लाखाच्या जवळपास. किंमत तर मी 10 लाखच ठेवन.
हो 10 लाखाच्या वर नाही ना खाली नाही, 10 लाख किंमत ठेव जा, मग बरोबर 8 लाखापर्यंत विकून टाकू.
हो हो.
ह्या वर्षी बगीचा चांगला आहे ना, मिरुगबार मस्त आहे. आता संत्र लहान लहान आहे म्हणून दिसून नाही पडत, मोठे होईन तेव्हा पाहायचा बरं. हा बेगण्या लावा लागन म्हटलं, वाकून जाईन फांद्या.
अरे हो, बेगण्याची व्यवस्था करा लागन ना, काही आहे म्हणा बाशा वाशा तर आहे, पण आणखी बाशा लागनच.
तर आता धुऱ्यात आहे ना काही 2-3 जुळं बाशाचे, तर कापून ठेव जा.
हो ह्या वर्षी कमी पडन बाशा, लटपट आला ना बगीचा.
हो हो.
चाल ना थोडीशी लवकर, पाय उरकून, इच्छा इथं इच्छा इथं पाय टाकून राहिली.
अमाय आता वाढला माल आहे तर बरोबर नाही चाला लागणार का हिशोबा हिशोबानं? हा का जाऊ खुनखान खरत, वाढल्या माला चालता नाही आहे तर हिशोबा हिशोबानं चाला लागते.
ते आहे पण फवारावाला वाट पाहून राहिला ना, दवाई घेऊन चालणं पटकन लागून जाते तो कामी. हा मग अजून ड्राम वाम खाली होईन तर पाणी काढा लागन ना आपल्याला. आज लाईन येते का नाही येत काय माहित, का दिवसभरासाठी बंद आहेत आज.
काय माहीत, पहिलेच जर माहीत राहिलं असतं तर प्रकाशले जाऊ नसतं दिलं कामाले.
हो थांबून ठेवलं असतं त्याले, पण आता पुढचं कोणाला माहित राहते, राहते बा राहते लाईन, असं झालं ते.
पाहू काले आता.
काकाजी पहिले कुठं मारा लागते फवारा, बगीचात? हो बगीचातच मारणं पहिले, मग पराठीत मारा लागन. बरं बरं ठीक आहे ना, बगीचातच मारतो मग. हो हो.
बरोबर मारजो बाबू, हा डाटडूट मस्त चांगल्यानं फवारा मारजो, टाइम लागला तर चालते पण चांगल्यानं व्यवस्थित.
हो हो मावशी व्यवस्थित काय, आपलं काम चांगलं आहे म्हटलं. आता दरवेळेस येतो ना मी तुमच्या वावरात, येतो ना काकाजी. आता दरवेळेस येऊन राहिलो मी, तर कसा मारून राहिलो फवारा, बरोबरच मारतो ना? हो हो बरोबर मारतो तू, सांगायचं काम नाही पडत तुले, चांगला फवारा मारतो तू, म्हणूनच तुले सांगतो ना आम्ही, चांगला फवारा मारतो. ठीक आहे मग आता लागतो कामाले. ठीक आहे ना. मास्क नाही लावत ह्या वेळेस तोंडाले? दरवेळेस मास्क लावतो, तोंडा गिंडाले बांधतो, हा ह्या वेळेस नाही बांधत काय? बांधतो ना काकाजी, मास्क लावल्याशिवाय तोंडाले बांधल्याशिवाय जमत नाही ना. पॉवरफुल फवारा राहते आणि ह्या वासानं डोकं दुखते, त्याच्यानं बांधबून करूनच मारा लागते फवारा. किती दूरपर्यंत वास येते फवारायचा? हो हो लय दूर येते ना, डोकं दुखायला लागते फवाराच्या वासानं.
हो बापा माया बी डोकं दुकानाच.
बांधून घ्या मावशी तुम्ही बी रुमाल गिमाल तोंडाले.
हो बांधाच लागन ना.
गेला ना तो बगीचात, चला ना.
मारते ना तो, काय आता मागं मागच घुमशील काय? बरोबर तर मारते. हा दरवेळेस येते ना आपल्या वावरात, प्रत्येक वेळेस सांगितल्यावर.
येते पण तरी लक्ष ठेवा लागते ना.
चाल बा चाल, तू तुझ्या डोळ्यानं पाहून घे कसा फवारा मारते ते तो तर. चाल चाल. पाहून घे शांते, चांगल्यानं पाहून घे कसा मारते फवारा.
फवारा की चांगला मारून राहिला, डाटडूट व्यवस्थित मारून राहिला ना, सांगायचं काम नाही पडून राहिलं त्याले.
मग त्याचं काम असं तसं नाही आहे, इमानदारीनंच काम करते तो, त्याला माहीत आहे पैसे बी नगदी भेटते, उदारी वादारीचं काम नाही राहत बा. आणि आपलं काम असं लबाड खातं आहेच नाही, आपण पैसे तुरंत देतो, नगदी देऊन देतो. आणि त्याला माहीत आहे का काकाजी एक रुपया नाही ठेवत म्हणून.
हो, तर ह्यावेळेस किती रुपये ड्राम म्हणून राहिला तो?
जास्त नाही, 300 रुपये ड्राम.
अच्छा, एका ड्रामचे 300 रुपये. तर कितीक लागन मग दिवसभरात? कितीक ड्राम लागन? 7-8 ड्राम लागन काय?
7-8 तर नाही, कमीच लागन, 2 ड्राम बगीच्यात लागन आणि चारक तिकडे लागन पराठीत.
4 म्हणा नाही तर 5 म्हणा, 5 5.5.
हो, 8 तर नाही लागत.
तरी पराठीत 5 ड्राम समजा आणि हे 2 तर तरी 7 ड्रामाच्या जवळपास होते ना. तर पैसे किती होईन मग? लय मोठे पैसे होईन.
लय मोठे तरी किती होईन 7 ड्रामचे? 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 18, 3 7 21, 2100 रुपये होते.
पहा ना फवारावाल्याचा रोज, हा एकाच दिवशी 2100 रुपये. हा रोजदारच लय पैसे कमावून घेते.
मग कामही तसंच करते ना. हा दिसून नाही राहिला का त्याचा पंप? भक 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 भक. हा एका 1-1.5 घंट्यात तो 2 ड्रामा खतम करते. हा पेट्रोलवरचा पंप होईना.
हो, मेहनती तशीच राहते ना. मग आपल्याला हे महाग पडते का ते आपण रोजानं आणतो 300 रुपये रोजानं, ते परवडते आपल्याला? हो हो, हे महाग जाते का एकाच दिवशी 2100 रुपये?
नाही नाही शांती, हे महाग नाही जात, हे स्वस्त्यातच जाते आपल्याला. हा 2100 रुपये किती 7 ड्रामाचे. आणि रोजानं जर रोजदार सांगितला तर तो किती दिवस लागन फवारा मारायला? हा त्याले आपण 400 रुपये रोज देऊ हा फवारावाल्याले. आणि फवारा मारायला आपण रोजानं सांगतो तर 1-2 दिवसानं होते काय फवारा मारून? हा त्याले पाणी काढूनही द्या, त्याच्या पंपात पाणी भरूनही द्या. हा आणि एक हप्ता तर आरामात लागला असता. मग मोज आता तूच 400 रुपये रोज, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 6 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 3600 रुपये होत होते.
बापरे, 3600. हा मग हेच परवडते आपल्याला 2100 रुपयात. एकाच दिवशी बगीचातलंही होते आणि आपल्या पराठीचंही होते. हे स्वस्त पडते मग त्या लहान पंपापेक्षा. यालेच सांगत जा मग आता पराठीवर मारायचा राहीन फवारा आता.
हो सांगू तर यालेच, येते की ते तो पण खाली नाही राहत ना. खाली राहते म्हणजे तो खाली राहतच नाही, त्याला इकडचे तिकडचे होके चालूच राहते, होकेवर होके.
आजही तो दुसऱ्या इकडे चालला होता, त्याला म्हटलं आजच्या दिवस नको जाऊ बाबू, पहिले माया वावरात ये म्हटलं. तर काकाजी म्हणे तसं जमत नाही म्हणे, आता तिकडला होका घेतला तर. मी म्हटलं ये ना बाबू ये म्हटलं, अर्जंट आहे. तर काकाजी म्हणे तुम्ही घरच्या वाणी आहे म्हणे, त्याच्यानं मी येऊन राहिलो म्हणे, नाही तर तसा मी कोणाच्या वावरात जात नाही म्हणे, होका घेतो तर मी जातोच म्हणे फवारा माराले, पण आता तुम्ही जवळचे आहे म्हणे त्याच्यानं येऊन राहिलो. तर आला तो आता उद्या तिकडे चालला जाईन मग, जिथं जायचं होतं तिथं.
हा काय कामाच आहे ना मग.
नाही तर काय मग कामाचा, नाही तर काय मग कामाचा आहे. आणि ओळखी ठेवा लागते, हा चांगलं बोला लागते, गोड गोड बोला लागते, तेव्हाच लोक कामं ऐकते ना. हा एकदम असं हेदळ वादळ बी नाही करा लागत, प्रेमानं राहा लागते.
हो ते तर आहे, प्रेमानं नाही तर काय, प्रेमानं राहा लागते तेव्हाच लोक कामी पडते. हे दळवादळ केला ना काय कोण कामी पडन मग, कोणी कामी नाही पडत, कोणी ढंगाने नाही बोलत मग.
नाही तर काय, आता त्याले आपला स्वभाव माहीत आहे कसा आहे काय आहे, त्याच्यानं म्हणून राहिला ना तो का तुम्ही जवळचे आहे त्याच्यानं आलो.
हो हो
चाल ना मग आता तिकडे, नाही तर अजून म्हणशील का माया डोकं दुखते आणि माया डोकं दुखते. हा लय वास येते म्हटलं या फवाऱ्याचा, तोंडाले बांध म्हटलं तर तोंडाले नाही बांधत. चाल तिकडे.
हो चला.
आता ते थोडंसं दवाई ववाई भरून द्या लागन ना, आता पराठीवर मारत होतं, पराठीत कोणकोणते फवारे टाकायचे ते पावा लागन ना.
चला ना मग विहिरीजवळ.
हो हो चाल.
जेवण करता काय हो प्रकाशचे बाबा? जेवण करून घेऊ ना, भूक लागली ना मले. मगानी बी घाई घाईनं आली मी वावरात.
करून घे ना तर मग, भूक लागली तर तेही विचारा लागते काय, भूक लागली तर डब्बा खोल आणि जेवण करून घे.
काहून तुम्ही नाही करत काय जेवण? करून घ्या ना, जेवणाचा टाइम तर झाला.
करन ना मी थोड्या वेळानं, आता पराठीत फवारा मारते तर पाहतो ना मी, दवाई गिवाई मिक्स करून द्या लागन आणि मग करतो जेवण.
पहा तुमच्या मतानं कधी करा, मी करून घेतो, मला भूक लागली तर.
कर ना कर, पाहतो मी इकडे पराठीत.
बरं.
जमलं लेखाले, बगीचातलाही फवारा झाला, आता पराठीचाही होऊन जाते. फवारा मारायचा आहे आणि मारायचा आहे. हा कधी राहते ढगाळ वातावरण, कधी येते पाणी. आज मस्त उघाडी आहे आणि आजचा फवारा जमला. फवारा मारल्यावर 2 घंटे ऊन पाहिजे, मस्त जमून जाते फवारा. आज तर दिवसभर ऊन आहे, आजचा फवारा जमला. भक्क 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 एक तासच होऊन जाते ह्या पंपानं.
अरे वा प्रकाशचे बाबा, ह्या पंपानं म्हटलं एक पूर्ण तासच चालला जाते.
हो ना, पूर्णच तास जाते म्हटलं एक भक्क भक्क पाय ना किती दूरपर्यंत फवारा मारते.
पहा बरं हो, आजच्या आज आपला फवारा होऊन जाते. हा ना, आपण 4-5 दिवसापासून फवारा मारायचा आहे आणि फवारा मारायचा आहे, हा वाटच पाहत होतो. बरं झालं ह्या भेटून गेला तर झाला आपला फवारा.
नाही तर काय मग झाला आपला फवारा जमला ना शांते. आजचा दिवस चांगला भेटला आपल्याला, उघाडी वाघाडीचा नाही, मस्त झाला फवारा.
हो बापा, आजचा दिवस चांगला वागला, ढगाळ वातावरण नाही ना काही नाही, मस्त जमला फवारा आज, मस्त दिवसभर ऊन तपले. पाणी काढा लागन काय अजून आपल्याला?
काढा तर लागनच, आता जास्त नाही, दोन दीड ड्राम लागन.
दीड ड्राम, बापा बापा थकली हो आज. आज माझी कंबर दुकन, हाते दुकन, पाटे दुकन, चुरून मागा लागन गण्याले.
हो, मागजो ना चुरून घरी गेल्यावर.
हो, आज तर माया पाठीची वाट लागली, पाणी काढू काढू पाणी काढू काढू, खांदे दुकन.
अशी म्हण ना का आज माय पूर्ण अंगात दुकान म्हणून एक एक म्हणून राहिली. माय कंबर दुकान, पाठ दुकान, हात दुकान, खांदे दुकान, एक एक म्हटल्यापेक्षा म्हण का माय पूर्ण अंगात दुखून राहिलं.
दुखून राहिलं नाही तर काय मग, पाणी काढू काढू दुखत नाही काय? जमला जमला, मस्त जमला फवारा.
चाल मग आता पाणी काढू.
हो चला, नाही तर काय मग, आज फवारावाला आला तर आज लाईन नाही आहे. चला लेकाले, आता एक दीड ड्राम काढणार आहे मग झालं. पहा मग मित्रांनो, आज झाला बा आमच्या वावरात फवारा मारून. कसा वाटला तुम्हाला हा वावरात फवारा मारण्याचा व्हिडिओ, तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात, आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.